नमस्कार रसिक हो, साहित्य संवाद या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. कार्यक्रम कुठलाही असो, सुरुवात अर्थातच मंगलाचरणाने होते.
सर्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
एका दशकांपूर्वी 2014ला आठवणींच्या हिंदोळ्यावर या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि फक्त माउथ पब्लिसिटीवर एकापाठोपाठ एक कार्यक्रम मिळत गेले. रसिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. 2024ला निरोप देताना या कार्यक्रमाची ही काही क्षणचित्रे आपल्यापुढे ठेवताना विशेष आनंद होतोय.
किती धीट तू क्षणभर लाजूनी बावरलो मी. हारच ही माझी नव्हती का, हारच ही माझी नव्हती का, घडली होती तुझी विस्मृती.
सुयोग महिला मंडळ अंबरनाथ 2014. आठवणींच्या हिंदोळ्यावर या कार्यक्रमाचा पहिलाच जाहीर प्रयोग झाला. अर्थात त्याआधी या लाडक्या मुलांनो या कार्यक्रमाचे काही प्रयोग अनेक शाळांमधून झाले होते.
जुन्या स्मृती क्षण नवीन झाल्या ते विद्यालय गडबड गोंधळ. त्या सहली संमेलन चर्चा जगते सारे जिवंत अवखळ. रस्त्यावरती वाटही नव्हती गर्दीचे गजबज ते जीवन. त्यांच्यामध्ये असून आपण निराळेच होतो त्यांच्याहून. त्यांच्यामध्ये असून आपण निराळेच होतो त्यांच्याहून.
याच सुयोग महिला मंडळाने 2016ला हाच कार्यक्रम पुन्हा ठेवला. प्रेक्षक वर्गही तोच, यातच सगळं आलं. अर्थातच कवितांची निवड आणि विषय मात्र वेगळा होता.
लगेच म्हणायचं का बरं तुमची फाटली का?
आठवणीच्या हिंदोळ्यावरती म्हणजे खरोखरच लहानपणापासूनच्या सगळ्या कविता त्यांनी म्हणून दाखवल्या. आणि त्यांनी जसं सांगितलं की आई म्हणायची कविता, तशी माझी पण आई कविता म्हणायची, त्याच्यामुळे ह्या बऱ्याचशा कविता माझ्या पाठ होत्या. आणि त्यांनी जशी एक गोष्ट सांगितली तशी मला एक आठवली की त्यांनी घाल घाल पिंगा माझ्या, घाल घाल पिंगा माझ्या माझ्या परसात, त्याच्यात शेव हा एक शब्द आहे. मला फक्त शेव म्हणजे खायची शेव माहिती होती, तर मी आईला तेव्हा विचारलेलं याचा अर्थ काय, तर तिने मला सांगितलं शेव म्हणजे पदराचं टोक किंवा पदर असं, तर पदराचं टोक माझं म्हणजे डोळ्याला लावल्यानंतर ओलं होतं, अशी तिने ती गोष्ट सांगितलेली. फक्त म्हणजे मला आठवण झाली की तो शेव शब्द, तर मला त्यावेळेला शेव हाच शब्द म्हणजे खायची शेव एवढेच आठवत होतं. पण बऱ्याच कविता म्हणजे त्यांनी म्हटलेल्या आपल्या वेळच्या बऱ्याचशा कविता पाठ होत्या, त्यांच्याबरोबर मी म्हटल्या, खूप आनंद मिळाला. ही एक गॉड गिफ्ट असेल असं मला वाटतं. त्यांनी प्रयासाने ती मिळवली असेल त्यांची सगळी मेमरी. पण खरोखरच एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या कविता, त्याला अनुसरून असलेले सगळे दाखले, एवढं देण्याची जी काही त्यांनी कमावलेली जी काही शक्ती आहे म्हणजे बौद्धिक शक्ती, ती एक गॉड गिफ्ट असेल. आणि गॉड गिफ्टच्या बरोबरच त्यांनी ते मिळवलेलं श्रेय आहे. त्यांच्या या म्हणजे या त्यांनी जी स्मरणशक्ती जी काही साठवून ठेवलेली आहे त्याच्याबद्दल आपण सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया. आणि
आवडला आहे. त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे लडकपन खेल में खोया, जवानी नींदभर सोया, बुढापा देख के रोया. हे जे नेहमीच जे आहे त्याची वाट त्यांनी जरा बाजूला सारून आपल्याला परत 20 वर्षाचं केलं. म्हणजे वार्धक्याच्या आधीच आपल्याला परत तारुण्य, परत तारुण्य मिळालं. आणि खरंच आपल्याला त्या हिंडोळ्याच्या झुल्यावर त्यांनी इतकं छान झुलवलं आपल्याला. भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ, म्हणजे भूतकाळामध्ये नेलं, वर्तमान काळात आपण जगत आहोत आणि थोडंसं आपलं भविष्याकडे सुद्धा दृष्टी फिरवली आपली. अतिशय सुंदर मधाळ शब्द आणि खूपच छान पद्धतीने त्यांनी आपल्यासमोर हा जो कार्यक्रम मांडला, सगळ्यांना अतिशय आवडला आहे. आणि असं वाटत होतं की हा कार्यक्रम संपूच नाही, परंतु वेळेचं बंधन असतं, नेहमी वेळेची मर्यादा असते आणि वेळेच्या मर्यादामुळे कुठेतरी आपल्याला थांबावं लागतं आणि तसे आपण थांबलो.
अगदी 10व्या वर्षापासून तो 90पर्यंत शेवटपर्यंत कार्यक्रम जसजसा पाहिजे तसतसा रंगत गेला आणि अतिशय आनंद मिळाला. आम्ही अतिशय खुश आहोत.
1951 साली स्थापन झालेल्या अंमळनेरच्या मराठी वाङ्मय मंडळाने हा कार्यक्रम आयोजित केला होता.
हात असावे असेच हाती, अढळ ध्रुवापरी अपुली प्रीती, मुक्ती नको मज प्रीतीसाठी, जन्म पाहिजे पुन्हा, उमलली एक नवी भावना.
अंमळनेरचा अनुभव खरोखरच अविस्मरणीय होता. अभिनेते डॉक्टर गिरीश ओक, राहुल सोलापूरकर, साहित्यिक प्राध्यापक क्षितिज पाटुकले, सुप्रसिद्ध मुलाखतकार सुधीर गाडगीळ यांच्या मांदियाळीत आपली वर्णी लागली हे माझ्यासाठी खरंच स्वप्नवतच होतं. अतिशय आखीव रेखीव नियोजन होतं. दर्दी रसिक श्रोतावर्ग मोठ्या संख्येने इथं उपस्थित होता.
लक्ष्मीबाई मूर्त महाकाली, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. घोड्यावर खंद्यास्वार, हातात नंगी तलवार, खणखणा करीत ती वार, गोऱ्यांची कोंडी फोडीत पाडीत वीर इथे आली, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. कडकडा कडाडे बिजली, शत्रूंची लष्करे थिजली, मग कीर्ती रूप ती उरली, ती हिंद भूमीच्या पराक्रमाची इति श्रीच झाली.
डॉक्टर अविनाश जोशी आणि कुटुंबीय तसेच डॉक्टर देशमाने कुटुंबीय आजही संपर्कात आहेत. अमरावती या एका शहरात तब्बल 9 कार्यक्रम झाले. लेखिका चित्राताई पांडे समर्थ शाळेत झालेल्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. त्यानंतर त्यांनी त्यांच्या मंडळासाठी माझा कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमामध्ये कर्वे वाचनालयाच्या विजयाताई देशमुख उपस्थित होत्या. त्यानंतर त्यांनीही कर्वे वाचनालय आणि वनिता समाज यांच्या संयुक्त विद्यमाने माझे सलग 2 कार्यक्रम ठेवले. त्या कार्यक्रमाची ही एक झलक.
आपल्याच अंधारानं आपलं मन भरू लागतो. पहाटेच्या दवात तुझं घरटं आलं, तुला शोधीत फुलपाखरू नाचत आलं. चिवते चिवते तुझं दार बंद होतं, डोळे असून अंध होतं. बंद घरात बसून कसं चालेल, जगावरती रुसून कसं चालेल? दार उघड, दार उघड, चिवते चिवते दार उघड.
त्यानंतरही अमरावतीला झालेल्या प्रत्येक कार्यक्रमात लेखिका चित्राताई पांडे आवर्जून उपस्थित होत्या. या कार्यक्रमाबद्दल त्या काय म्हणतात त्यांच्याकडूनच ऐकूया.
सुगंधित ते आदरावे बकुलवा प्राजक्त. तसा प्रज्ञाचा आठवणीचा हिंदोळा आम्हाला जीवनभर प्राजक्ताचा मोहर बहरून येईल आणि जीवनात बकुळ फुलांचा सुगंध दरवळेल. अनेक कविता आणि विशेष म्हणजे सगळ्या कविता तिच्या उत्तम पाठ आहेत. त्या पाठ असल्यामुळे तो कार्यक्रम इतका इफेक्टिव्ह होतोय आणि लहान मुलं तर अक्षरशः त्या कविता ऐकून नाचल्या. आज छान वाटलं त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बघताना, त्यांच्या आईबद्दलचे, शिक्षकांबद्दलचे आणि सगळ्यांच्या अभिप्राय देण्याऐवजी चेहरेच सांगत होते.
2023 डोंबिवलीला 2 कार्यक्रम सलग झाले. त्याची ही काही क्षणचित्रे.
धुली संसर्गे रत्न का भिकारी, सूत्र संगे सुमहार का भिकारी कशी तू ही मग मजमुळे भिकारी. नेत्र गोलातून बालकिरण येती, नाच तेजाचा तव मुखी करीती. पाच माणिक आणखी हिरा मोती, घडे नेत्रा तव लवन तुळो येती. काय येथे भूषणे भूषवावे, विविध वसने वा अधिक शोभवावे. दान सीमा हो जेथ निसर्गाची, काय महती त्या स्थली कृत्रिमाची. तुला घेईन पोलके मखमलीचे, कुडी मोत्याचे फूल सुवर्णाचे. बघा कसं असतं संसार, कसा असतो प्रत्येकाचा. नाही दियामधी तेल जशी अंधारली रात, नाही दियामधी तेल जशी अंधारली रात, तेल मिये एकदाच नेली उंदरा नवा. वात केली चिंधुकाची, वात केली चिंधुकाची, तेल दियात पडलं, सापडे ना आग पेठी घोड आठी बी अडल. सापडली आग पेटी आग्या येतायची लेक, आली आली हाती काडी लाडा नवसाची एक, आली आली हाती काडी लाडा नवसाची एक. शिल गावली रे काडी ज्योत पेटली पेटली, शिल गावली रे काडी ज्योत पेटली पेटली, अंधाराली भ्याईसनी मेली इझी सनी एक, अंधाराले भ्याईसनी मेली इझी सनी एक.
पुण्यासारखा चोखंदळ श्रोतृवर्ग आहे तो डोंबिवलीचा. त्यामुळे डोंबिवलीकरांना कार्यक्रम कसा वाटला हे ऐकायची उत्सुकता माझ्या एवढीच माझ्या लेकीलाही होती. म्हणून तिने योगिताताईंचा फोनवरचा अभिप्राय रेकॉर्ड करून घेतला. अर्थातच त्यांच्या संमतीने त्यांच्या सुंदर फोटोसोबत आपण त्यांचे प्रेमळ शब्द ऐकूया.
खूप मस्त. तुम्हाला कसं वाटलं मॅडम?
हां, छान वाटलं मला, मस्त.
हो ना, हो ना, तुम्ही दमल्या असाल, मी म्हटलं म्हणून फोन करत होते मी.
<chuckles> हां, हां. <chuckles> हां, हां, हां.
हं, हं.
हां, हां. हं.
खूप छान, म्हणजे आम्हाला पण ऐकतच राहावं इतकं छान कार्यक्रम झाला. खूप सुंदर.
हं.
खूप सगळ्या खुश झाल्या, सगळ्या म्हणाल्या एकदम तोंडी पाठ, एकदम छान.
हां, हां. अच्छा. <chuckles> हां. <chuckles> हां.
आता मला जसे जसे फोटो वगैरे व्हिडिओ तुमचं काही येईल ना, मी पाठवेन तुम्हाला सगळं.
हो, हो. नक्की, नक्की.
ते खूप छान.
हां, thank you. <chuckles> हां.
अगदी मी तेच म्हटलं, उत्तराला पण तुम्ही आधी केला ना, उचलला नाही, मग उत्तराला केला.
हां, हां.
मग म्हटलं अगं मॅडम किती वाजता गेल्या, कारण एक तर दमून लांबून आलेल्या आणि उभ्याच्या उभ्या होत्या ना पूर्ण, म्हणजे ते होईपर्यंत.
हां. हां, हां. ते तसं काही नाही.
तेच मी म्हटलं तुम्हाला बसायला तरी सांगितलं असतं, बसून बोलला असता तरी चाललं असतं असं.
हां, हां. हां, हां.
खूपच सुंदर, खूपच सुंदर, एकदम छान झाला मॅडम, मस्त.
Thank you, thank you. <chuckles>
म्हणजे आणि होत्या म्हणजे तसं तू म्हणजे होत्या बायका पण जरा म्हणजे होत्या व्यवस्थित, त्याच्यामुळे मग मजा आली.
हं. हां, हां, हां.
सगळ्यांनी कौतुक केलं की खूप छान, म्हणजे त्यांच्या पाठांतर, तुमच्या पाठांतरावर सगळ्यांनी हे केलं, किती खूप छान म्हणे, एवढं पाठांतर आहे मस्त.
<chuckles> हं.
खूप सुंदर झाला एकदम कार्यक्रम छान.
हां.
म्हणजे एवढ्या लांबून तुम्ही आल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे मनापासून धन्यवाद.
<chuckles> नाही.
एवढा वेळ काढून आणि दमल्या असाल तुम्ही आता.
हां. छान वाटलं तुमच्यामध्ये पण आणि एकंदर तुमचं सगळं खूपच मस्त माहोल होता आणि सगळं एकदम खूप छान, ऑडियन्स पण छान होता.
हा हा. बरोबर. हो हो.
हां.
<laughs>
त्यामुळे मजा आली.
मजा आली, मजा आली. खूप सुंदर तुमच्या कविता एक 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 आणि वेगळ्या होत्या त्या दिवसापेक्षा थोड्या वेगळ्या होत्या कविता.
हं.
मस्त, खूप खूपच छान, एकदम भारी.
हां. हां. Thank you. <chuckles> हां.
नंतर मजा. मी उत्तराला पण म्हंटल, अगं केवढं पाठांतर, बापरे. मग ती तेच म्हणाली, अगं खूपच त्यांचा आहे. आणि ती म्हणाली मला आत्ता नव्याने कळलं की त्या बऱ्याच ह्याच्यात आहे त्यांच्या अध्यात्मामध्ये. म्हंटल हो, मी त्यांचं म्हटलं स्टेटस बघते ना, त्याच्यावरनं कळतंय मला पण. खूप छान छान आहे.
हां.
<laughs> मस्त मस्त, खूप खूप मजा आली मॅडम, अगदी मनापासून धन्यवाद.
हां.
पानी से तस्वीर कहाँ बनती है, ख्वाबों से तकदीर कहाँ बनती है. किसी भी रिश्ते को सच्चे दिल से निभाओ, ये जिंदगी फिर वापस कहाँ मिलती है. कौन किससे चाह कर दूर होता है, कौन किससे चाह कर दूर होता है, हर कोई अपनी हालातों से मजबूर होता है. हम तो बस इतना जानते हैं, हम तो बस इतना जानते हैं, हर रिश्ता मोती और हर दोस्त कोहिनूर होता है. हर रिश्ता मोती और हर दोस्त कोहिनूर होता है.
डॉक्टर उत्तराताई गोगटे यांनी खास व्हिडिओ बनवून त्यांचं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी डॉक्टर सौ उत्तरा गोगटे. प्रज्ञाताई दर्भे यांच्या आठवणींच्या हिंदोळ्यावर हा कार्यक्रम डोंबिवलीत सलग दुसऱ्यांदा बघण्याची संधी मला प्राप्त झाली. अतिशय सुंदर रंगतदार असा हा कार्यक्रम. जुन्या आपल्या शालेय जीवनातील कविता ज्या प्रज्ञाताईंना मुखोद्गत आहेत अशा कार्यक्रमांचं अत्यंत मधुर भावपूर्ण सादरीकरण करणारा हा कार्यक्रम. दोन्ही कार्यक्रमांना साधारणपणे प्रौढ असा श्रोतृवर्ग त्यांना लाभला होता आणि कधी हसू कधी रडू कधी आसू अशा प्रकारच्या सर्व संमिश्र भावनांतून त्यांना हा प्रतिसाद मिळाला. त्यांच्या कवितांशी अक्षरशः सगळा श्रोतृवर्ग हा समरस झाला होता आणि प्रत्येकीला त्या दिवशी असंच वाटत होतं की आपण आपल्या शाळेत परत गेलो आहे, आपण आपल्या अंगणात परत गेलो आहे, आपण आपल्या आईला भेटतो आहे. आणि अतिशय रंगतदार असा हा कार्यक्रम झाला. प्रत्येकीची भावना अशीच होती की हा कार्यक्रम संपूच नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधून मधून त्यांचं जे खुमासदार निवेदन होतं त्यांनी कार्यक्रमाला खूप छान रंगत आली.
खरं तर अशा कार्यक्रमांमुळेच आपण परत आपल्या मराठीची नाळ जोडतो आहे आणि त्यामुळे मला अशी प्रज्ञाताईंना विनंती आहे की आताच्या तरुण पिढीसाठी सुद्धा त्यांनी हे असे कार्यक्रम वारंवार करावेत आणि त्यांच्या या उपक्रमाला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आणखीनही काही कार्यक्रम आपल्यासाठी घेऊन आले आहे, त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये संपर्क साधू शकता. मायबाप रसिक प्रेक्षक हो, आपले आशीर्वाद, आपल्या शुभेच्छा, आपलं भरभरून मिळणारं प्रेम हीच खरं तर माझी ऊर्जा आहे. आपलं हे प्रेम असंच उदंड लाभत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.